पण महाराजांच्या बाबतीत कसं होतं की प्रकार वायूच्या गतीचा न ये ठरविता कोणासी, चिलिमीवरी प्रेम भारी, ती लागे वरच्यावरी, नव्हती आसक्ती तिच्यावरी, ते केवळ कौतुक. ते कौतुकच होतं ना, की ते व्यसनाधीन होते का, गांजेकस होते का? तर लोक काही म्हणू देत त्याला, पण वास्तविक हे सत्पुरुष या सगळ्या गोष्टींचा आधार एवढ्यासाठीच घेतात की काही लोक ह्या अवताराला वचकूनच जवळ जायला बघत नाही, तसा प्रकार असतो. मग म्हणून सद्गुरूंच्या कोणत्याही कृतीला नावं ठेवण्याचा कोणताही अधिकार आपल्याला नाही. याची एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो, दोन व्यक्तींचं उदाहरण सांगतो. ही माझ्या आयुष्यामध्ये मी पाहिलेली गोष्ट आहे, ती घटना घडलेली आहे, एक घटना घडून गेलेली आहे, एक घडतीये. एक अतिशय रक्ताच्या नात्याने जवळची व्यक्ती एकदा असं म्हणाली की अहो कसले ते गजानन महाराज, तो शुद्ध ठार वेडा होता, त्या वेड्याचे काहीतरी वेडाचार चालू होते, आचरट कृती चालू होत्या, त्याला तुम्ही काहीतरी चमत्कार किंवा अवलिया म्हणत गेलात आणि त्याचं प्रस्थ माजवलं होतं, तो ठार वेडा होता, असं ती व्यक्ती म्हणाली. मला त्यावेळेला इतकं काही ते ऐकावं ऐकायला सुद्धा विचित्र वाटलं. वास्तविक त्यावेळेला माझं वय हे चौदा वर्षांचं होतं फक्त. मी चौदाव्या वर्षी हे सगळं वाक्ताडन ऐकलेलं आहे. तेव्हाच मला इतकं विषण्ण वाटलं आतमध्ये की अरे बाबा, तुला जर त्यांच्याविषयी काही भावना नाही तर तू बोलू नकोस ना. बऱ्या वाचे काय वेचे असं आपल्याकडे म्हण आहे की बाबा तुम्हाला चांगलं बोलता येत नाही ना तर वाईट तरी बोलू नका. मग बऱ्या वाचे म्हणजे चांगलं बोलायला काही पैसा खर्च करावा लागतो का, का तुम्हाला प्रॉपर्टीचं दान करावं लागतं? नाही करावं लागत ना. कोणती इस्टेट दान करावी लागत नाही. मग तोंडावरती ताबा नको का तुमच्या? असतील तुमच्या दृष्टीने तो वेडा असेल, पण त्याला नावं ठेवण्याचा अधिकार तुम्हाला दिलाय का कोणी? परत त्यांना वेडा म्हणायच्या वेळेला तुम्ही स्वतः किती शहाणे आहात का स्वतःला जास्ती शहाणे अति समजता याचा विचार केला पाहिजे की नाही? म्हणजे स्वतःकडे माणूस कधीही बोट दाखवत नाही, कायम दुसऱ्याकडे दाखवतो. आणि जी काही निगरगट्ट माणसं असतात त्यांच्या आतमध्ये ती झाडाझडती कधीच चालत नसते, कारण ते स्वतःलाच म्हणतात अहम ब्रह्मास्मी. त्या पद्धतीचं ह्या मनुष्याने ते वाक्ताडन केलं. आणि नंतर मी असं बघितलं की नंतरचं आयुष्य इतकं काही विचित्र गेलं, हालाखीमध्ये गेलं, अन्नान्न दशा झाली आणि शेवटी अंगावरच्या वस्त्रांचंही भान राहिलं नाही. हिंडते फिरते होतो तो माणूस, लोळागोळा होऊन पडलेला नव्हता.
वस्त्रांचंही भान राहिलेलं नाही. रांगत रांगत कसं तरी खुरडत खुरडत विवस्त्र घरामधनं रस्त्यावरती फिरणं किंवा कशाचाही ताळमेळ नसणं, वेड लागलं नव्हतं त्यांना, पण वेड्या समान अवस्था आलेली होती. हे बघा, एक लक्षात ठेवा, सत्पुरुषाला कोणत्याही कारणाने कशाही अंगाने तुम्ही जर दुखावलत ना, तर सत्पुरुष दयाळूच असतात. पण तुमच्या पापाचा जो काही घडा ते भरून ठेवलेला असतो तुम्हीच स्वतःच्या कृतीमधनं, त्याचं फळ ते तुम्हाला तात्काळ देतात. तात्काळ याचा अर्थ त्यांनी असं बोललं आणि त्यांचं काहीतरी वाईट झालं असं झालं नाही. त्यांच्या आयुष्याच्या संपूर्ण पुढचा जो प्रवास आहे तो मी बघितलेला आहे. त्यामुळे मला असं म्हणावं असं वाटतं की ही ओढवून घेतली तुम्ही परिस्थिती. हा मनोमन तुम्ही जर त्यांना शिव्या दिल्या असत्या तर तुमच्या मनाचं खेळ आणि त्यांचा त्याबद्दल असलेला आक्षेप हे सगळं त्या लेवलवरती चाललेलं असेल. पण जेव्हा तुम्ही जाहीररित्या ही टवाळी करता तेव्हा त्या परब्रह्माला ती कळल्याशिवाय राहील का? हा एक भाग झाला. हे एक चरित्र. ती व्यक्ती आज हयात नाहीये, पण ज्या परिस्थितीमध्ये मृत्यू ओढवलाय ते पाहता मला सतत ते शब्द आठवतात त्या व्यक्तीचे महाराजांबद्दल काढलेले. दुसरं एक माझ्याच समवयान समवयीन अशी व्यक्ती आहे, अजून आहे ती व्यक्ती. तर त्यांनी एकदा मला असं विचारलं, तू काय पोथी वाचतोस का कसली? म्हटलं हो, मी गजानन महाराजांची पोथी वाचतो, गजानन विजय. तर तो म्हणलंय, तो पटकन काय म्हणाला, हा गजानन महाराज, हा माहितीये तो फुक्या ना म्हणे. मला एवढं वाईट वाटलं हे ऐकून, म्हणजे दोन कानफटात वाजवाव्याशा त्याला वाटल्या, पण मी माझ्या ह्या संतापावरती ताबा ठेवला. ह्याचं कारण असं आहे की मी जर त्याला काही प्रतिकार त्यावेळेला केला तर तो आणखीनच काहीतरी चेकाळल्यासारखा बोलणार. महाराजांना त्यांनी फुक्या असं म्हटलेलं आहे, माहितीये म्हणे तो सतत फुक्या, तो त्याचं चित्रच तसं आहे म्हणे. काय अधिकार आहे तुला हे बोलायचा? आणि वास्तविक हा मनुष्य स्वतःच्या आयुष्यामध्ये सतत सिगरेटी फुकतोय, दारू पितोय, मग तुला दुसऱ्याला फुक्या म्हणायचा अधिकार काय? बरं तू कोणाबद्दल हे उच्चार काढतोस ह्याची काही तारतम्य तुझ्याकडे आहे की नाही? आणि सगळ्यात विशेष म्हणजे ही घटना घडली कुठे? तर ठाण्याला जे कौपिनेश्वराचं मंदिर आहे त्या कौपिनेश्वराच्या मंदिरामध्ये हा संवाद घडलेला आहे. म्हणजे आपण शिवाच्या दारात आहोत आणि शिवालाच आपण काहीतरी विचित्र म्हणतोय, ह्याची मुळी शुद्धच नसल्यामुळे हे बोल बोलले गेले. पण त्याही चरित्राच्या बाबतीत असं काही विचित्र घडत चाललंय की आज व्यसनाधीनतेच्या ॲडिक्ट आपण म्हणतो ना, त्या ॲडिक्ट पेक्षाही वरची पातळी त्या व्यक्तीने गाठली. माझ्या वयाचाच आहे.
पण त्याचा जो ऱ्हास दिवसागणिक जो चाललेला आहे, संपत्तीचा असो, कौटुंबिक पातळीवरचा असो, अध्यात्माचा तर गंधच नाहीये. प्रपंचाच्या मध्येच जे काही सगळं संकट येत आहेत आणि त्याच्यामध्ये तो पूर्णपणे अडकून गेला आणि खरोखर दिसतंय डोळ्याला ऱ्हास, हे एका सद्गुरूला शिव्याशाप देण्याचं हे प्रकार आहे किंवा त्याचं हे फलित आहे किंवा ती टिंगलटवाळी केलेली आहे सद्गुरूंची. नसेल तुला पटत, पण तू तर स्वतः फुकतोयस ना सिगरेटी, मग तुला दुसऱ्याला फुक्या म्हणण्याचा काय अधिकार आहे? आणि ते सुद्धा गजानन महाराजांना फार वाईट गोष्ट आहे. त्यामुळे प्रत्येकाने एवढंच लक्षात ठेवावं, ह्याला आपण हा जो म्हणतो ना, हा जो प्रकार, ती अतरंगी माणसं आहेत, अतरंगी शिष्य पण नाहीत, माणसं अतरंगी आहेत. मग आपल्याला अतरंगी व्हायचं नसेल तर सद्गुरूंच्या बाबतीत आपल्याला किती तऱ्हेचं पथ्य पाळायची गरज आहे. बोलण्यामधनच, बोलण्यातनं, वागण्यातनं, कृतीतनं, विचारातनं सुद्धा वैचारिक हत्या पण आपण अनेकांची करत असतो. मौनानी सुद्धा अनेकांची हत्या आपण करत असतो. त्याचंही पाप आपल्या आतमध्ये कुठेतरी साठत असतं, ते घडे भरत असतात आणि आपल्याला वाटतं आपण काही कोणाबद्दल वाईट कधीच बोलत नाही. तोंडाने बोलत नसशील पण आतमध्ये विचार करत असशील की नाही? मग त्या विचारांना, त्या धाग्यांना निरखून पारखून पाहायला नको का? मग जेव्हा <coughs> आपण पाहिलं की बंकटलालाला गजानन महाराजांनी, आता हा तो विषय राहू दे बाजूला, आपण आपल्या मूळ कथानकाकडे येऊया, की बंकटलालाला महाराजांनी अद्वैत सिद्धांत, अद्वैत वेदांत प्रदान केला होता. म्हणजेच महाराजांनी मी आणि तू कोणी वेगळे नाही होत, परब्रह्म आणि परमात्मा आणि मनुष्य हे अजिबातच वेगळे नाहीयेत, ते एकामेकामध्ये मिसळलेले आहेत. जीव शिवामध्ये, शिव जीवामध्ये मिसळलेला आहे. आणि त्याच्याबरोबरच ह्या जीव शिवाबरोबरच शक्तीचाही खेळ आहे, म्हणजेच जगन्मातेचा खेळ आहे. त्या जगन्मातेला जर तुम्ही माया म्हटलं तर गोष्ट वेगळी आहे, पण जीव आणि शिव एकामध्ये मिसळलेले असतानाच त्याला चालना देणारी जी असते तीच जगदंबा असते, तीच शक्ती असते. त्याला मग तुम्ही कुंडलिनी शक्ती म्हणा, नाही तर शरीराचं संतुलन संतुलन म्हणा, नाही तर षटचक्रांमधली ताकद म्हणा, काय वाटेल ते तुम्ही म्हणा. तुमच्या आवाक्यामध्ये जे जे काही येतं, तुमच्या अभ्यासामध्ये तुम्हाला जे काही पचतं रुचतं त्या पद्धतीने तुम्ही त्या शक्तीला नाव देऊ शकता. पण शक्ती तत्व, शिवतत्व आणि मनुष्य तत्व यांचा एकत्रित मिलाप ज्या घटामध्ये होतो, घट म्हणजे हा जनित्र, हे आपण बघितलं, तोच घट हा उद्धरून जाण्याच्या मार्गावरती अग्रेसर असतो, एवढं मात्र विसरून चालणार नाही. आता अद्वैत सिद्धांत, अद्वैत वेदांत जेव्हा गजानन महाराजांनी बंकटलालाला प्राप्त करून दिला तर त्यावेळेला त्यांनी काय केलं की मोक्ष त्याच वेळेला त्याला मिळाला की एकतत्व नाम त्याचं झाल्या कारणाने. मोक्ष म्हणजे वेगळा नाही, सद्गुरूंचं प्राप्ती होणं आणि सद्गुरूंच्या छत्रछायेखाली राहणं आणि हळूहळू आतमधले संपूर्ण विकार, षड्रिपू ह्यांचा ऱ्हास होत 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 रिकाम होत जाणं म्हणजेच मोक्ष मिळणं आणि म्हणजेच मुक्त आहे. म्हणजे मुक्त जीवन आहे ना, तो मनाच्या संचलनामध्ये अडकलेला नाहीये, मन त्याच्यावरती हुकूमत गाजवत नाहीये, तर तो मनावर हुकूमत गाजवतोय, तो विकारांवर हुकूमत गाजवतोय, तो षड्रिपूंवरती हुकूमत गाजवतोय. थोडक्यातच त्याच्या इच्छा, आकांक्षा, वासना, विकार हे इतके काही लयाला गेलेले आहेत. ते अद्वैत सिद्धांत शिकवतो, तेच मुक्ती आहे, तेच मोक्ष आहे. मेल्यावर तुमच्या सरणावरती तुम्हाला ठेवल्या, काडी लावल्यानंतर कसला आलाय मोक्ष? ती पुढच्या जन्माची तयारी आहे. ह्याच जन्मात मिळतो तो मोक्ष आणि ह्याच जन्मात मिळते ती मुक्ती. पण अद्वैत वेदांत ज्याला कळला, अद्वैत म्हणजे काय त्याला कळलं, जीव आणि शिव म्हणजे काय ते कळलं, शिवतत्वामध्ये आपण कसे काय मिसळलेलो आहोत ह्याचं पूर्ण ज्ञान झालं, त्या शिष्याला सद्गुरू जन्म आणि मृत्यू किंवा मृत्यू आणि जन्माच्या चक्रामधून कायमचं सोडवतात आणि त्याला कायमचं त्या आत्मतत्वाला, आत्म्याला शिवतत्वामध्ये मिसळून टाकतात. म्हणजेच पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम हे त्या व्यक्तीच्या बाबतीत किंवा त्या आत्म्याच्या बाबतीत संभवत नाही. मग सद्गुरूंची कृपा ही अशी असते. कोट रुपये देणं ही सद्गुरूंची कृपा नसते. कदाचित असेलही कधी कधी तुमच्या प्राक्तनात तेवढे रुपये लिहिलेले असतील आणि ते तुम्हाला प्रयत्नांनी मिळत नसतील, पण त्याची जर आस सुटलेली असेल तर मग त्या विकारापासून सुद्धा तुम्ही मोकळे झालेला आहात का तो मोहच नाहीये ना, मला कसे मिळतील कोट रुपये. आता परमेश्वर इतका काही हुशार आहे, असलाच पाहिजे, कारण तो परमेश्वर आहे म्हणून तर तो परमात्मा आहे. मग तो हुशार आहे तर त्यांनी काय करून ठेवलंय त्याची रोजच्या आयुष्यामधली झलक आपल्याला पाहायला मिळते. अद्वैत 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 खूप अगदी किस काढून त्याचा सिद्धांत आपण मांडू शकतो, पण त्या अद्वैताची चुणूक आणि जे आपण म्हणतो ना की मीतपणाची झाली बोळवण, म्हणजे जिथे तू आहेस आणि मी आहे तिथे जो विकल्प आहे त्याला त्या अवस्थेमध्ये जी समाधी अवस्था प्राप्त होते त्याला सविकल्प समाधी म्हणतात. आणि जेव्हा परमेश्वराशी एकतानता होते, एकरूपता होते की तू आणि मी वेगळे नाही होत, तू जसा शिवा आहेस तसा मीही शिवा आहे, तुझ्यात जे तत्व आहे तेच माझ्यात आहे, ही जाणीव जेव्हा होते तेव्हा जे अवस्था प्राप्त होते त्याला निर्विकल्प समाधी म्हणतात. त्या समाधी अवस्थेत तद्वतच अद्वैतामध्ये सुद्धा ह्याच पद्धतीचा खेळ चालतो. पण जेव्हा परमेश्वर काय म्हणतो की मी हुशार आहे असं तो कधीच म्हणत नाही. आपण म्हणतो परमेश्वर फार हुशार आहे. त्यांनी रोजच्या आयुष्यामध्ये, माणसाच्या आयुष्यामध्ये ह्या दोन गोष्टी, अद्वैत आणि निर्विकल्प समाधी किंवा नुसती समाधी म्हणू आपण, या दोन गोष्टी इतक्या बेमालूमपणे पेरलेल्या आहेत. आणि त्या गोष्टीमुळेच वास्तविक बघा, ब्रह्मापासून प्रत्येकाची उत्पन्नी झाली उत्पत्ती झाली तेव्हा मनुष्याला स्वाभाविक जन्मतः परमार्थ आणि भगवंत ह्याची उपजत ओढ असते. पण त्याच्या पूर्वकर्मानुसार, पूर्वजन्मानुसार या जन्मात तो ज्या देशकाल परिस्थितीमध्ये जन्माला आलेला आहे त्या त्यानुसार त्या दोन्ही ज्या आदिम संवेदना, आदिम संकल्पना आतमधल्या आहेत की परमात्म्याप्रती प्रीती आणि पारमार्थिक उन्नती, त्या कुठेतरी दबल्या जातात. म्हणून माणसं म्हणतात, अहो आम्ही काय, आम्ही सर्वसामान्य. तुम्ही सर्वसामान्य आहात जगताय म्हणून तसं, वास्तविक तुम्ही सर्वसामान्य नाही आहात. मग आता हे आपण म्हणतो की अद्वैत आणि समाधी यांची चुणूक परमात्म्याने कुठे दिलेली आहे? तर समस्त सजीव सृष्टीमधल्या मनुष्य प्राण्यांमध्ये जी कामवासना, जी इतर सजीवांमध्ये पण आहे, जी कामवासना परमेश्वरांनी निर्माण केलेली आहे, का केलेली आहे? ब्रह्मदेवाची कामना आहे ना, त्या कामनेपोटी निर्माण केलेली ही कामवासना आहे. कसली काम कामना आहे ब्रह्मदेवाची? तर सृष्टीची निर्मिती झाली आहे. मग ते सृष्टीची निर्मिती करून तो थांबलेला नाही, ते चक्र अव्याहत चालू ठेवण्यासाठी त्याचा जो संकल्प आहे त्याच्यामध्ये पुनरुत्पादन हे फार मोठं कार्य चालू असतं. त्या पुनरुत्पादनाच्या कार्यासाठी जे काही आवश्यक मटेरियल आहे त्याला म्हणतात कामवासना. ती कामनेतनं आलेली आहे ब्रह्मदेवांच्या, म्हणूनच ती तितकीच शुद्ध पण आहे. पण त्यालाच बाजारू स्वरूप हे माणसानेच आणलेलं आहे की त्याचा अतिरेक माणसानेच केलेला आहे, त्याला विकृत स्वरूप माणसानेच आणलेलं आहे. मग जी शुद्ध काम वासना आहे त्या शुद्ध कामने वास काम कामवासनेपोटी प्रजोत्पादन किंवा पुनरुत्पादन ह्या खेळामध्ये माणूस जेव्हा रममाण होतो ना, त्यावेळेला नर आणि मादी हे जेव्हा वेगवेगळे असतात तेव्हा त्यांचं स्वतंत्र अस्तित्व असतं, तिथे द्वैत असतं. आणि ह्या कामवासनेपोटी जेव्हा नर आणि मादी एकत्र येतात त्यावेळेला त्यांचं जे संयोग होतो तिथे अद्वैत साधलं जातं. म्हणजे तिथे द्वैताचा भाव नसतो, निदान त्या काही क्षणांपुरता तरी. आणि त्या काही क्षणांपुरतं जेव्हा प्रजोत्पादनासाठी जे काही निर्माण केलं जातं किंवा जे काही साकार केलं जातं त्यावेळेला ज्या जगताचं सगळ्या भान त्या नर आणि मादीच्या अद्वैताला पडलेलं असतं, भान विसरलेलं असतं, भान पडलेलं नसतं, भान विसरलेलं असतं, तर त्या क्षणाला समाधी अवस्था म्हणतात. त्याची चुणूक म्हणजे ह्या दोन गोष्टींची चुणूक भगवंतांनी ह्या दोन क्रियेमध्ये ठेवलेली आहे आणि त्याची आसक्ती माणसाला त्या दोन क्रियेमधल्या ह्या चुणुकीची आसक्ती असते. म्हणूनच पुन्हा पुन्हा आयुष्यामध्ये कामक्रीडेकडे माणसाची ओढ वाढत जाते, कारण ब्रह्मदेवाची कामना तिथे काम करत असते आणि तिथे ते अद्वैत म्हणजे काय, समाधी अवस्था म्हणजे काय, ह्याची अल्पशी चुणूक परमेश्वराने तिथे ठेवलेली आहे. आणि त्याच्यामधला धडा असा आहे की बाबा तुला ह्या चुणुकीमध्ये जो आत्म आनंद मिळतोय, परमानंद मिळतोय, अत्यानंद मिळतोय, तोच आनंद अतिशय शाश्वत स्वरूपामध्ये मी अध्यात्मामध्ये पेरलेला आहे, अध्यात्म विज्ञानामध्ये पेरलेला आहे. म्हणूनच प्रपंचापासून परमार्थाकडे माणसाची ओढ का जाते कालांतराने, तर कधीतरी कुठेतरी विकारांपासून थोडंसं का होईना, अल्प का होईना, सुटका व्हायची सुरुवात होते म्हणून. मग हे मनुष्याच्या आयुष्यामध्ये जर इतकं परखड सत्य कामनेनी कामवासनेच्या पोटी ठेवलेलं असेल तर मग अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये पूर्णतः झोकून दिल्यानंतर सद्गुरूंच्या मार्गदर्शनाखाली जी निर्विकल्प समाधीकडे वाटचाल होते किंवा अद्वैत वेदांत जो कळायला लागतो आतमध्ये, त्याचा आनंद किती अपरिमित असेल किंवा तो किती शाश्वत असेल ह्याचा विचार प्रत्येकाने करून पाहायला पाहिजे. नुसता आमचा आमचे हे सद्गुरू आणि आम्ही त्यांची पुण्यतिथी साजरी करतो आणि प्रगट दिन साजरा करतो यात काही अर्थ नसतो.
मग आज खिचडी दिली का, का उद्या भजी दिली का नैवेद्याला, याच्यामध्ये अडकण्यात काय पॉइंट आहे? पण दुर्दैवाची गोष्ट आहे, सगळा समुदाय याच्यातच सगळा अडकलेला आहे. बाराला नैवेद्य झाला पाहिजे, साडेबाराला. अरे ज्याला तहान भुकेची पर्वा नाहीये त्याला तुम्ही बारा साडेबाराला नैवेद्य दाखवताय, कारण तुम्ही त्याला सगुणामध्ये पाहताय. तुम्हाला निर्गुण तत्व ओळखताच आलेलं नाही त्या आतलं. आणि मग आरतीमध्ये काय म्हणतायत दासगणू महाराज? जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवरी जड मूढ ताराया. कार्यच ते आहे. मग ते अवतरलंय ते कसं आहे? निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी. मग तुम्ही त्याला सगुणामध्ये वाटेल तसं नटवताय, वाटेल ते करताय त्याच्याबद्दल, पण प्रत्यक्षात ते कसं आहे? निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी. ही दासगणू महाराजांनी गजानन महाराजांची रचलेली आरती आहे. स्थिर चर व्यापून उरले जे या जगतासी, ते तू तत्व खरोखर निसंशयासशी, लीला मात्रे धरिले मानव देहासी. आणि त्याच्या पुढे जाऊन दासगणू काय म्हणतात, पण कसं आहे की होऊन देशी त्याची जाणीव तू कवणा, करुणी गणी गण गणात बोते या भजन. एकीकडे तू जाणीव करून देत नाही आहात तुम्ही, पण तुम्ही भजनातनं तर हे सांगताय की गण म्हणजे जीव, गण म्हणजे शिव, बोते म्हणजे आणि गणात म्हणजे हृदयात आणि बोते म्हणजे पहा. म्हणजेच तुम्ही निर्गुण तत्वाला, निराकाराला नित्य पहा, हाच महाराज त्यांच्या कृतीतनं संदेश देत आहेत. म्हणूनच म्हणतात की निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाश, स्थिर चर व्यापून उरले जे या जगतासी, ते तू तत्व खरोखर निसंशयासी. याच्यामध्ये शंकाच नाही, तेच तत्व तू समोर साकार केलेला आहेस कुठल्या तरी देहामध्ये, त्या देहाच्या आकृतीबंधामध्ये स्वतः सामावून. मग हे कळण्याची सारासार विवेक बुद्धी आपल्याकडे कधी येणार? महाराजांना तुमच्या नैवेद्याची तमा नाहीये. तुम्ही काय त्यांच्यासाठी किती महागाईची फुलं आणले, किती देव्हारे माजवले, त्याची त्यांना काहीही किंमत नाही. तुमच्या आतमधला भाव काय आहे, तुम्ही स्वतःचा भाव काय लावताय स्वतःसाठीच, त्याची पारख ते करत असतात.
तुम्ही दिवा लावलाय का, तुम्ही उदबत्ती लावली का, काही गरज नाही. पण हे पटत नसल्यामुळेच हा जो आज संपूर्ण व्यापार चालू असतो त्या व्यापाराकडे आपण फक्त साक्षेपी भावाने पाहायचं असतं. आपल्याला त्याच्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे का नाही, का आपण फक्त त्या निर्गुण तत्वाशी स्वतःला जोडून घ्यायचंय जे अव्यय अविनाशी आहे, जे स्थिरचर व्यापून या जगतामध्ये भरून राहिलेलं आहे, उरून राहिलेलं आहे, उरून राहणार आहे. त्याच्याशी आपलं किती संघटन बांधतोय आपण, आणि त्यासाठी वेगळं काहीच करायची गरज नाही, त्यासाठी हात जोडायची सुद्धा गरज पडत नाही. ते इथून त्या परमात्म्याच्या अंतरंगापर्यंत पोहोचवायचं असतं, म्हणजे या अंतरातून त्या अंतरात पोहोचवायचं असतं, त्या अंतराशी स्वतःला जोडून घ्यायचं असतं. हेच तर खरं तत्व आहे आणि ते तत्व अध्यात्म शिकवतं. त्या अध्यात्माच्या तत्वातला आणि त्या विज्ञानातला धडा आपण कधी शिकणार ह्याचा प्रत्येकाने निश्चितच विचार केला पाहिजे. तेव्हाच परब्रह्म म्हणजे काय, परमात्मा म्हणजे काय, अवतारी पुरुष म्हणजे काय, संत म्हणजे काय आणि संतांचं लीळा चरित्र म्हणजे नेमकं काय हे समजून घेण्याची पात्रता प्रत्येकाच्या अंगी निश्चितच येईल. पण प्रयत्न तर केले पाहिजेत, कारण शेवटी आपण म्हणतो ना नेहमी की प्रयत्नांतीच परमेश्वर असतो. तो प्रयत्नांती परमेश्वर साधायची कला तुम्हा आम्हा सगळ्यांना लाभो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया. जय गजानन.
जय.